स्वयंपाकघर, <laughs> स्वयंपाकघर इतक्या सहज तिला आपलंसं करत नाही. त्या बदल्यात ती झेलते उडालेल्या तेलाचे चटके, धारदार सुरीने बोटांवर पडलेला चिरा, कांदा कापताना डोळ्यातून आलेलं पाणी, तडतडणाऱ्या फोडणीचा अंगावर झालेला मारा, पसरलेल्या धुराचं अंधुकपण, शिजताना वाफेचे निघालेले चटके, चटणी मिरचीच्या कालव्यातून हातांची झालेली झणझण आणि जोवर घामाची आंघोळ होत नाही, स्वयंपाकघर इतक्या सहज तिला आपलंसं करत नाही. तिच्यासाठी जेवण म्हणजे फक्त भाजी भाकरी नव्हे, तर त्याग, प्रेम, जिव्हाळा आणि निस्वार्थी प्रेमाचं दररोज स्वयंपाकघरात केलेलं समर्पण. ती कुठलंही प्रमाणपत्र मागत नाही, पण मग कधीतरी तिला सुगरण असल्याचा किताब दिला जातो. बरं, प्रमाणपत्र देणारे तेच जे कधीही स्वयंपाकघरात जात नाही. तुम्ही सहज म्हणता, तुला स्वयंपाक जमत नाही, पण स्वयंपाकघर इतक्या सहज तिला आपलंसं करत नाही. स्वयंपाकघर म्हणजे तरी काय, जणू युद्धाचं मैदान असतं, जिथे चाकू सुऱ्या हातात घेऊन रोजचं युद्ध लढावं लागतं. आणि समोर काय, तर स्टोव्हचा भडका, गॅस लिकेजची भीती, तरी रोज खिंड लढवते ती. दिवसभर अशा स्फोटक द्रव्यांपासून स्वतःला सांभाळून रोज जिंकते ती. रोजच्या युद्धात जोवर तिला एक दोन वार होत नाहीत, स्वयंपाकघर इतक्या सहज तिला आपलंसं करत नाही. स्वयंपाकघर इतक्या सहज तिला आपलंसं करत नाही.